तू काय बघायला आलेस? पाला होता.
हो, पाला कीड होती.
बघ चुरचुरते का?
नाही पडली असेल ती इकडं. गिरी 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 गिरी. काय रे, तुटली पण पडली नाही, अडकली ती आता. के बा, आता घेऊनच पळायला लागला घरीच घेऊन. आज मस्त आम्ही घरगुती वस्तूंपासून झोळा बनवायला घेतलाय गार्डन मध्ये बसण्यासाठी.
इकडे दाखवतात तर त्यामध्ये एक बघा. इथला सेल झाला आहे.
हा हो, जरा होऊ दे साईल.
नको ना. हा, मग काय फायदा?
नाही, जरा होईल ना.
नको आताच का मग दोन होतील.
भाऊ मध्ये फळ्यांचा सपोर्ट कसा येईल र?
थांब ना जरा, मग कसं डग नाही पाहिजे ना. ती मागा मागा असतात.
म्हणून तो मला सांगितलं का, या द्या मला.
हा, मग तेच बोल.
तुम्ही त्याला काय फरक नाही.
असाच येईल असताना.
हो बघ.
भाऊजी एक मारू का?
डोका.
नाही ना, थोडी आहे.
नाही झालं, एवढा थोडासा गॅप राहील इथं.
म्हणून सगळी कामाला लागली. अय, तुला फक्त रात्रीच भेटेल ना बसायला, सगळी झोपल्यावर. माप चुकला मेस्तरी काय बरा नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय रे, काय झाला?
दोन आहे का एक?
ये देवा, अंधार झालाय आता, जागा चेंज.
ए, जा नको अकोला.
झुल्यावर बसायला एवढी माणसं आहेत.
याला टाइमच लागणार आहे.
एवढा मोठा होईल तर किती मोठा होईल?
दुसरं ऑप्शनच नाही.
करून दाखवायला लागेल तुला.
हम्म.
तो पण मेस्तरी आमचा मिलिंद भाऊ आहे, मिलिंद गोरले.
रात्री करायला घेतलाय.
नाही, मेस्तराला सुमितनीच फक्त मदत केली ना कोणी
मी पण केले, हात लावला होता नाही का?
नाही, ती नंतर मारू ना. एवढी कशी मोठी आली?
काय
ही
माप चुकला रे तुमचा.
बरोबर घेतलेलं आपले.
नाही नाही, गाठणींच्याच ती कमी जास्त झाली.
अरे उचलून दाखवा ना असा आम्हाला.
इकडं दोन, इकडं दोन, एक एक.
अरे बसून बघू दे.
बसा.
असा येतो.
झोका तर द्या. हा, याला बसवा. पकडून ठेव रस्सी. हा.
हा, बरोबर बरोबर.
आता मागे जाईल तो.
दाराला बांध.
चला, झोका आमचा रेडी झालेला आहे आणि बाकीचं काम उद्या सकाळी होईल.
बरोबर आहे, गाठणीच झाला.
नको.
तुटेल तो.
नाही तुटणार.
काय विहार तुटणार नाही.
अरे तू
या.
तुटणार नाही.
अरे बाबू, बारीक पोरीला बसवलं.
नाही नाही, जा पोरावर बस.
जा, जा, बस ना.
बस विवा, बस विवा, बस विवा, पोरा बस.
अरे सगळी बसली तुटणार नाही.
जा, आरू बस जा. आरू बस, आरू बस.
झोपली ना आमची.
चला, कालचा झोला आपला अपुरा आहे, तो आज पूर्ण करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला लाकडं लागणार आहेत. बोरीची झाडं आहेत, ते आपण तोडून आणणार आहोत आणि आपला गार्डनमध्ये झोपाला बनवायचा आहे. आणि जेवून निघालो आहे आता, दुपारचं जेवण झालं आहे. काय हे बघ, इथे पावसाळ्यात आपण मासे पकडायचो. काय काय रे, इकडे सगळा साफ केलाय.
आडवा येईल ना कामा.
हां
एवढा
हो, तोड ना.
तोडू का? ती बघ, ती सरळ आहे का? ती पण सरळ दिसते ती एक.
हां हां, ती पण जमल ना रे. दोन आहेत तिथं.
पण मेन आपल्याला एक आडवी लागेल.
अरे हो,
आणि उभी लागेल ना, दोन उभ्या लागतील.
उंबराचा नाही जमणार का? सरळ तेच ना, दोन्ही आहेत ना.
नाही, तो थोडा तिरका आहे.
तो आडवा जमला असता. हां चला, आलोय आपण, झाडं शोधतोय कारण आपल्याला झोळ्यासाठी सरळ झाडं लागणार आहेत.
उमराचं झाड काय नाही, उमराचं झाड ना या
हे बघ, बोरीची झाडं आहेत, खैराची आहेत, की बोरी मोठ्या आहेत. हे असा असा पण लागेल ना त्याला वर ठेवायला, असा
नाही, ते खिल्ले टाकू ना पण.
खिल्यांवर राहील का? हे भारी झालं असता उलट असा. हा छोटा आहे, आडवा लाकूड ठेवायला. हे एक झाडं आहेत पण सरळ नाही आहेत, वाकडे तिकडे आहेत. आपल्याला सरळ पाहिजेत. बोरीचं झाड आहे, सरळ नाही भेटत आहेत आपल्याला, एकच सरळ आहे. गिरी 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 गिरी. काय रे, तुटली पण पडली नाही, अडकली ती आता.
के बा आता घेऊनच पळायला लागला <laughs> घरीच घेऊन.
यारू टाकलं ते चिकार होईल ना कामा.
मग आप्पा आला.
उभ्याच तोराचे कुठल्या तोरत उभा तिथे आहे ना मोठा एक कुठं
खैर तोडू का तो ना तो
एक ना दोन लागतील. एक दोन एक आहे दोन तो खरं आहेत का?
बेचका असला तर भारी. मग सरळच येत ना ते कोण.
तिले टोकला उपलणार नाही ना.
खैराचा कसा उपलेल रे काय पण. चला एक तोडली आणि हा दोन खैराची तोडायची आहेत. धार बघ किती त्याला कोयत्याला रे, एकच नंबर. बरं झाला निघाली आपली कुऱ्हाड. खैर आहे तिथं तोडायला, पण वायर पण आहे, कसं काय करशील? थोडासा तोड आणि इकडं माझ्या इकडं लोट माझ्या अंगावर पाय लावून. हा ते बाजूतून तोड ना, तिकडून तोडशील तेव्हा भाऊ. हे बाजू पडेल तर ते बाजू पडेल का? इकडं वाकत चाललाय तो. चालू लाईन असेल ना रे ती. हा मग <laughs> धरून रे आता.
तुम्ही सांग दोर घेऊन या.
चला दोर मागवलाय आपण. काय पाटील साहेब एकटं खेचतील, जेवून आलत ना आता. वायरीवर पडेल ना म्हणून.
तो ना
हा
तो ना तो ये.
वर टाक तिथं बेचक्यात.
कोणता आहे? दोन्ही सांगितलं आता बेस्ट का नाही?
बेचक्याशी काय एवढं हे नाही.
खिळं मारायचे.
किलो मारून नाही जमणार बेस्टाला.
इकडे इकडे ये. दोघं स्वतः
आला तो,
थांबा बाजूकडे या. द्या इकडे माझ्याकडे द्या.
आला पलू दे बाजूला.
चला चला आपला
पला डोक्यात येईल.
तोड आता येईल. येऊ पण तोड.
मेहनत जोळ्याची. तो तोडल्याशिवाय आता एवढं खाली नाही येणार भाऊ.
नाही येईल तरी पण आणून त्याला.
अडकलाय असा. बघू आता यांनी जोर एक लावायला लावलाय. अरे मी अडकले इकडं. तुटा तुटा.
पडणार नाही तो आता, वायरीव नाही जाणार. जाऊ दे जाऊ दे.
चला तिसरा लाकूड पण आपल्याला भेटलाय. 2 तोडली आणि हा तिसरा लाकडा व्हायला माणूस बोलवलाय, जिमचा माणूस.
नाही पडेल.
आता तिन्ही लाकडा एकदाच घेऊन जायची तुला.
असं नाही का?
पर्वतासारखा, अंजनी पर्वतासारखा नेशील काय?
मग
जा, तर तोडता येते का बघ तुला.
येईल मग थोडं. तू काय बघायला आलेस? पाला होता.
हो पाला कीड होती
अंगात घुसली असेल तर
बघ ना, निघाली.
इथे तर नाही.
अरे कीड होती, लागली माझ्या हाताला. नाही पडली असेल ती इकडं.
उपसली.
जोर कोणाचा? पाडला बाबा एकदाचा. दादू झोपडा बनवायचा आहे.
झोपडं बनवायचंय
हे बघ करंदा जंगली. कोयता उचलतो तिथून. हा बघ इथं, हा बघ
कुठं?
तो बघ ना.
याच्या डोक्यात पटका.
आपल्याला टाइम नाही ना, टेबल नाही. 2 वाजलेत ना, मग काय 2 वाजले असतील,
आता तुझे मोबाईल 1:30.
1:30 वाजला. जेवून यायच्या मागं आपले.
ती काय 3 लाकडा घ्या आता, चला.
दा.
म्हणजे हा भरणार नाही ना,
बाई बाई बाई,
दिसेल ना
मग
डोक्यात पडायची माझी.
भाऊजी?
भाऊजी उठा.
तुम्ही तो बारका घ्या,
<laughs>
तुझे बॉडी बिल्डर
मी पण काम केलंय बघा.
मी मोठा घेतो.
अरे हो, देशील इथं मला ठोकून.
साईड ना
चला, काम झालेलं आहे आपलं आणि काम करून आपण निघालेलो आहोत आता घरी. अजून काम झालेलं नाही, लाकडांचं काम झालं, अजून आपल्याला झोळा बनवायचा आहे.
आराम करायचा.
बसायला पाहिजे ना गार्डनमध्ये, म्हणून झोळ्याची तयारी चालली. आणि हा दुसरा भाऊ घेतो एक.
दादा रोडला जा, इथून नको जाऊ,
हा इकडं अडकत जाईल रस्त्यालाच. चल
डायरेक्ट रोड, लेफ्ट रोडला.
चला. आणि ही लाकडं तशीच टाकल्यात आपण, नंतर आई येऊन साफ करेल. फुल तयारी झोल्याची. सुमित जवळ 2-3 द्यायला पाहिजे होते एकदाच. चला पाटील साहेब, पाटील साहेबांना मोठा पाहिजे तर सगळ्यात बारीक पाटील साहेबांना. असा कसा हो न्याय तुमचा. चला 1:30 वाजलाय, जेवण केलं आणि लगेच भाऊच्या मागे इकडे आलोय. 2 बोरीची झाडं नाही, 3 लाकडं, 3 प्रकारची 3 लाकडं तोडलेत. एक बोर, एक खैर आणि एक आसाना, असे 3 झाडं तोडली. आंबे पण लावले तिथे, थोडीशी सावली होती ना त्याच्यामुळे ते 3 झाडं तोडली आहेत.
मागे जाईल तुला.
ठीक आहे,
काय रे
साईड होतो मागतो.
पण मागायला हा चल, हा येऊ दे मागं पुढे आपण रस्त्यावर ना पट.
पंचार पंचार झाला?
हा पट, हा निघाल निघाल सगळं निघाल.
तरी चालेल एकदम भारी.
वेल सारखीच निघाली ना. थकला?
चलो
चला, एक काम आपलं झालेलं आहे, दुसरं काम झालं.
चला अभी आराम करेगा, शाम को तो झोला फायनल.
एक काम आपलं काल रात्री केले आपले.
हे बघ लाल झाला बघ खांदा.
हे बघा, हे आपलं Garden. अरे सोन्या माझा, हे बघा छान झालं.
अजून होईल. हे कुठे खाली राहिलेलं आहे ते अजून भरेल सगळं. झोळ्यामध्ये कोण बसणार? चल उन्हात आहे इकडं. हा बघा, आपण हा काल झोला बनवलाय प्लाय बसून, ते टाकून दिलंय. हा आपल्याला टाकायचा आहे.
काय चाललंय तुझा?
आपली झोळ्याची लाकडं तयार करून ठेवले तिकडे.
बांधी ना परत आता पाईप बांधून टाकीन.
झोळ्याची जागा डिसाईड केली का रे?
ही काय
इथंच का? आज परत संध्याकाळ झाली.
रोज आवाज येतो.
इकडे असं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
होय.
वाकले त्याचा काय प्रॉब्लेम आहे?
मामा भरा या.
एक पण नाही जागा तुम्हाला सांगितलं ना.
वाकलेल त्याचा काय प्रॉब्लेम आहे?
त्याला असं फिरवा.
नाही, बाहेर नका काढू.
पोऱ्या, तो एक काल दोन
हा दीड.
एवढं जाईल ना मामा?
सार्थ.
मुरबा लागा झाला.
खाली मुरबाट आहे मागं नाही का आपण टाकला होता.
मम्मी सगळी गेले आज.
कापा लागेल त्याला.
उंबर बांधी लाग, उंबर बांधी लाग.
नेऊन ठेव. खायला लागला फुलास लगेच.
तर भरायला
या ठा या ठास केले.
चौकटच झाली. भाऊजीच्या डोक्यात परत मग
ते गोल गोल फिरतंय.
काय
टकलू केलाय.
या ठास केले या हे बोले ठा.
हा बरोबर उंचाच पाहिजे जरासा तो.
बस
आई तुझ्यासाठी झोला बनवलाय बघ.
एवढं उंच पाहिजेच ना.
त्या पट्ट्या तो खाल्यांना ठेवली.
इतका झाला पण असं नाही ना मामा.
बाबड्या ही इथे ही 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 माती माती.
असं हे ना जरा तो कशाला मारायला त्याला माती ना रेती समजते का नाही का माहिती.
अरे त्या बरेच दिवसानं ऐकला ना मातीने रेती.
आता कोण टाकणार बरं?
रेती आणायला गेला रे माती ऐकून.
त्याला वाटलं नाही, ती मातीत कशी दिसली त्याला?
भर रे अख्खा.
ते मामा याच्या वैरातले रेती आणले ना.
नाही मग ते आपाचं पण जरा हे नको ना. लेटी येईल ते कामा, असं काय नाही. आपा तो दोनसाला घे.
नाही नाही, याच्यात हे तशी जर करा तर
ए थांब ना, आम्ही खेळतो. तू इकडे आऊट झाला का?
नाही ते ते करून येते.
ए बांधायला लागेल तो दोर म्हणजे तो
ए ए पळायचा नाही ना भाऊ, बादा नको ना.
जवळ कोण नव्हतं गेलो.
अरे पण मागून उचल.
नाही.
म्हणून त्या सांगतो मी याला खेळले का ठोकायला लागतील.
थोडस थोडस बाकी आहे.
का पाहिजे होतं? काय कारण?
यो बघ ना वाकडा आहे
अरे
मामा.
4-5 जण बसतील त्याच्यावर.
आमचा झोला रेडी रेडी.
ईशा,
नको ग नको, बंदूक बिंदूक नको मारू.
आपले पण उद्या काय पण करू.